मित्रांनो नमस्कार. मागील 2 वर्षापासून शाळेचा गुणवत्ता, भौतिक आणि विविध अंगाने विकास करणारं अभियान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे चालू होतं आणि यावर्षीसुद्धा ते आता तिसरा टप्पा या माध्यमातून परत एकदा निर्गमित करण्यात आलेलं आहे, लागू करण्यात आलेलं आहे, ज्याचं पत्र नुकतंच म्हणजे काल 16 ऑक्टोबर 2025 रोजी त्याचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. आणि आपण जर या अभियानाच्या प्रतीक्षेत असाल तर आता तुम्हाला या बाबतीतली तयारी किंवा या बाबतीत तुम्हाला आता काम करायला हरकत नाही. तर मित्रांनो, अनेक शाळांनी गेल्या 2 वर्षामध्ये तालुकास्तर, जिल्हास्तर, विभागस्तर, राज्यस्तरावर भरघोस अशी बक्षिसं या अभियानाच्या माध्यमातून मिळवली आहेत. या माध्यमातून शाळेचा गावकऱ्याच्या मदतीनं, उठावाच्या मदतीनं किंवा स्वतः या अभियानातील मिळणाऱ्या बक्षिसाच्या मदतीनं चांगल्या प्रकारचा विकास आणि प्रगती झालेली आहे. तर यावर्षीसुद्धा आपण कदाचित डोक्यात घेतला असेल की अजून या अभियानाचं काय आलेलं नाही, म्हणजे यावर्षी हे अभियान बंद झालं की काय, असा जो एक प्रश्न आपल्या डोक्यात होता तो आता मिटलेला आहे. आणि कालच आलेल्या शासन निर्णयानुसार आता राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळेकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 हे अभियान राबवण्यात येणार आहे. आता या अभियानाची जवळजवळ सगळी माहिती तुम्हाला यापूर्वीच माहिती आहे, गेल्या 2 वर्षापासून आपण हे करत आहात, तेव्हा या बाबतीत मी अधिक काही माहिती न देता यातले काही थोडेसे बदल आणि याचा कालावधी याबाबतच आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की हे अभियानासाठी शाळांचे 2 विभाग केलेले आहेत, एक स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा आणि दुसऱ्या इतर व्यवस्थापनाच्या किंवा खाजगी शाळा. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना बक्षिसं मिळवण्याचा त्यांचा त्यांचा प्लॅटफॉर्म आहे आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळांना त्यांचे त्यांच्या पद्धतीनं बक्षीस मिळवता येणार आहेत. म्हणजे एकमेकांशी या शाळा स्पर्धा करणार नाहीत, त्यामुळं आपल्या आपल्या विभागात आपण बक्षिसं मिळवू शकतो. तुम्हाला तर माहितीच आहे, तालुका स्तरावरच 3 लाख, 2 लाख, 1 लाख असं बक्षीस आहे आणि त्याची वाढ ही जिल्हा स्तरावर आणि त्याच्याही पुढं राज्य विभाग स्तरावर खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे 51 लाखापर्यंतसुद्धा हे बक्षीस जाणार आहे. आता या अभियानामध्ये जर गुणांकन जर तुम्ही पाहिलं तर अ, ब, क अशा 3 विभागात हे गुणांकन 200 मार्कांचं गुणांकन करण्यात आलेलं आहे. यामध्ये पायाभूत सुविधेला 38 गुण आहेत, त्यानंतर शासनाच्या ध्येय धोरणांच्या अंमलबजावणी 101 गुण आहेत, शैक्षणिक संपादनूक जी की गेल्या वर्षीपासून इन्क्लूड करण्यात आलेलं आहे त्याला 61 गुण आहे. तर या पद्धतीनं हे गुणांकन तुमचं तुम्ही करायला हरकत नाही. तुम्ही म्हणाल हे आता लागू झाले आणि आता आपण लगेच काय, तर आपली तयारी ही पहिल्यापासूनच असते, त्यामुळं आपण या अभियानात लगेच भाग घेऊ शकतो. आता हे सगळे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडत बसणार नाही, हे तुम्ही वाचू शकता स्वतः. या GRची लिंक, डाउनलोड लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तसंच हा GR मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा टाकणार आहे टीचर सपोर्टमध्ये. तर भौतिक सुविधेमध्ये तुम्हाला 38च्या 38 गुण मिळवण्यास काहीसुद्धा हरकत नाही. त्यानंतर आपण पुढच्या भागात जाणार आहोत. आता शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 101 गुण आहेत, इथे सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त गुण मिळवू शकता. यामध्ये बघा तुमचे जे ऑनलाईन काम आहेत शाळेचे सगळे saral किंवा युडायस वगैरे त्याला जवळजवळ 9 गुण आहेत. हे 9च्या 9 गुण मिळवण्यास आपल्याला काही हरकत नाही. त्यानंतर आणखीन जादा गुण असलेली महावाचन चळवळ, शालेय ग्रंथालय याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 10 गुण आहेत. शासकीय कामातील सहभाग हा जो आहे आनंदाई शनिवार असेल, गणवेश वाटप, तंबाखूमुक्त या सगळ्या स्काउट वगैरे त्यालासुद्धा 10 गुण आहेत, त्यातही आपल्याला गुण मिळवू शकता. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीसाठी गुण आहेत. विद्यार्थी सुरक्षा जो मोठा विषय ठरलेला आहे या वर्षीचा, त्या बाबतीतले जे सगळे तुम्ही मुद्दे क्लिअर केले आहेत. आता school पोर्टलवर सुद्धा तुम्ही विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरलेला आहे, त्यातले जर सगळे मुद्दे पूर्ण असतील तर तुम्हाला 7 गुण मिळवायला काहीच हरकत नाही. विद्यांजली पोर्टलला 10 गुण आहेत. विद्यांजली पोर्टलकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. विद्यांजली पोर्टलवर नोंदणी कशी करायची, माहिती कशी ठेवायची, इतर आपल्या मागण्या कशा नोंदवायच्या, त्या पूर्ण कशा करून घ्यायच्या, त्या बाबतीतला व्हिडिओसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ पहा आणि विद्यांजलीचं काम करून इथले 10च्या 10 गुण तुम्हाला मिळवायला हरकत नाही. पुढं जाऊया. बाकी सगळे जे एक पेड माँ के नाम, हरित विद्यालय वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा यामध्ये हे करण्यात आलेल्या आहेत. अभिलेखे वगैरे जतन केले असतील तर त्याचंही तुम्हाला मूक पोर्टलच्या माध्यमातून सुद्धा प्रशिक्षण पूर्ण करा, त्याचेही गुण शिक्षकांना मिळत जातील. त्यानंतर बघा महत्त्वाचा मुद्दा, यावर्षी आपण स्कॉप केलं होतं. स्कॉपसुद्धा हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पद्धतीचं होतं, पण जर तुम्ही स्कॉप व्यवस्थित केला असेल आणि स्कॉपमध्ये जर तुमच्या श्रेणी जर व्यवस्थित असतील तर तुम्हाला या स्कॉपच्या माध्यमातून या अभियानासाठी 6 गुण मिळवता येणार आहेत. त्यामुळे स्कॉपचं सुद्धा तुमचं महत्त्व इथं अधोरेखित झालेलं आहे. तर मित्रांनो हे झालं या बाबतीत 101 गुणांचं हे जे सगळं यातल्या महत्त्वाचे मुद्दे होते. त्यानंतर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही जर काम केलं असाल तर तिथेही तुम्हाला चांगल्या पद्धतीने गुण मिळणार आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, असं हे 200 गुणांचं असणार आहे. आता याचं थोडंसं आपण कालावधी पाहूया. ह्या सगळ्या मूल्यांकन समित्या आहेत याबाबत आपल्याला काही माहिती घेण्याची आवश्यकता नाही आहे आणि बक्षिसाबाबतसुद्धा काही माहिती घेण्याची आवश्यकता. इथं हा एक मुद्दा बघा 4.4, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा मध्ये शाळेने नोंदणी करून स्वयंमूल्यांकन पूर्ण केलेल्या शाळांनाच या अभियानात सहभागी होता येणार आहे. म्हणजे जर कोणी स्कॉपमध्ये भाग घेतला नसेल तर या अभियानात सुद्धा त्यांना भाग घेता येणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा यावर्षीचा तुम्ही अधोरेखित करून ठेवा, अन्यथा तुमचा प्रॉब्लेम होणार आहे. त्यानंतर हे बक्षिसांची रक्कम आहे, तुम्ही बघू शकता. तालुका स्तरावर 3 लाख, 2 लाख, 1 लाख, त्यानंतर जिल्हा स्तरावर 11, 5, 3, मनपा ते स्तरावर 21, 15, 11, त्यानंतर हे अशा पद्धतीनं वाढत जाणार आहे. त्यानंतर पुढं जाऊया आपण. तर मित्रांनो बघू शकता कालावधीबाबत आपण बोलणार होतो. कालावधी आहे दिनांक 24 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025. आता हा 6 दिवसांचा कालावधी कशासाठी आहे, तर हा कालावधी अभियानाच्या पूर्वतयारीसाठी असेल. म्हणजे तुम्ही शाळेची नोंदणी करणं किंवा सगळ्या गोष्टी तयारी करण्यासाठी तयार होणं हा तयारीसाठीचा कालावधी 6 दिवसाचा असेल. त्यानंतर अधिकृतरित्या 3 नोव्हेंबरला या अभियानाची औपचारिक सुरुवात होईल. शासन स्तरावर किंवा मंत्रालय स्तरावर याचं कुठंतरी उद्घाटन केलं जाईल, हा कार्यक्रम सुरू होईल. आणि 3 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर म्हणजे जवळपास 2 महिन्याचा कालावधी हा तुम्हाला काय असेल, पूर्णपणे तुमच्या अभियानाची तयारी करण्यासाठी असेल. 2 महिन्यात तुम्ही तुमच्या शाळेच्या ज्या काही कमतरता आहेत, जिथं तुम्हाला गुण घेणं आवश्यक आहे आणि त्या अजून गोष्टी तुमच्याकडे तयार नाहीत, या सगळ्या गोष्टी तुम्ही काय करता येणार आहेत, इथं तुम्हाला त्याची तयारी करण्यासाठी हे 2 महिन्यांचा कालावधी आहे. त्यानंतर 1 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या महिन्याभरामध्ये याचं मूल्यांकन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. मग केंद्रस्तर असेल, तालुकास्तर असेल, जिल्हास्तर असेल, राज्यस्तर असेल, संपूर्ण तर केंद्रापासून राज्यस्तरापर्यंतची संपूर्ण मूल्यांकन प्रक्रिया या महिन्याभरात राबवण्यात येईल, 1 जानेवारी ते 7 फेब्रुवारी, आणि त्यानंतर मग पारितोषिक वितरण होणार आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान लॉन्च झालेलं आहे आणि त्याची सुरुवात नुकतीच होणार आहे. तर सुट्टीनंतर लगेच आपल्याला जर आपली शाळा या अभियानामध्ये आपल्याला तालुका, जिल्हा आणि पुढे राज्यस्तरापर्यंत न्यायची असेल तर नक्कीच यासाठी तुम्ही काम करायला किंवा कामाला लागायला हरकत नाही. आपल्या सर्वांना ज्या शाळांना यामध्ये सहभागी होऊन कौशल्य किंवा यश मिळवायचं आहे त्या सर्व शाळांना आमच्या DK teacher support या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.